कर्जासाठी तारण ठेवलेल्या सात लाख ऐंशी हजारांच्या सोन्याच्या दागिन्यांचा अपहार केल्याप्रकरणी हुपरीतील आप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकी सहकारी बँकेच्या रांगोळी शाखाधिकारी अनिता सतीश फडतारे, राहणार हुपरी, यांना येथील शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. आज त्यांना न्यायालयात हजर केले असता चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आप्पासाहेब नाईक श्री पैसा फंड शेतकी सहकारी बँकेच्या रांगोळी शाखेत तीन ग्राहकांनी कर्जापोटी ठेवलेल्या दोन लाख सत्तावीस हजार एकशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या सोन्याच्या पाटल्या गहाण ठेवल्या होत्या. बँकेचे डेली ऑडिटर आर बी शिंपुकडे हे बँकेच्या रांगोळी शाखेत ऑडिटसाठी गेले असता सोने तारण जिनसमधील तीन जिनस कमी असल्याचे आढळले. याबाबतची माहिती शिंपुकडे यांनी बँकेच्या मुख्य कार्यालयास दिली. त्यानुसार बँकेकडून फडतारे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचे दागिने गहाण असल्याचे सांगितले. त्यानंतर वेळ देऊनही फडतारे यांनी गहाळ दागिने बँकेत जमा न केल्याचे बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक शिरीष सुबान्ना आवटे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.